आज प्रत्येक माणसाला वाटतं की तो त्याच्या गरजेचं सगळं काही विकत घेऊ शकतो.
आणि हे खरंही आहे. आज सगळं विकलं जातंय. सत्ता, नेता, जनता, मतदार, अधिकारी आणि न्यायाधीश,
सगळं काही विकलं जातंय. सगळ्यांची किंमत ठरलीय. स्त्री असो वा पुरुष, जमीन, जुमला, शेती, नदी, झरा, डोंगर असो किंवा समुद्र, सगळं काही विकाऊ आहे.
इथे धर्म, ईमान, देव हेही आता खरेदी विक्रीचं साधन झालंय.
खरेदी करण्याची हाव आणि विकण्याची लाचारी यालाच लोक विकास म्हणतात.
संपूर्ण जगभर हेच चाललंय. शिक्षण, भाकरी, नीती, नाती सगळं काही खरेदी केलं जातंय आणि विकलं जातंय.
नोकरी, प्रेम, घर, दुकान, भाषा, शरीर आणि सेक्स सगळं काही विक्रीखाली आलंय.
खरेदी करणे म्हणजे विकासाचे मापदंड आणि विक्री म्हणजे विकासाचे वेड.
विकणं आणि खरेदी करणं हेच आता जगण्याचं तत्व बनलंय.